नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप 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 स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट तयार होणारा दहा मिनिटमध्ये राजगिऱ्याचा मस्त असा मऊसूद साजूक तुपातला पौष्टिक गोड शिरा बघणार आहोत. खूप छान रेसिपी बनवून तयार होते आणि जर तुम्हाला सोमवारमध्ये साबुदाणा खायचा नसेल किंवा तुम्ही तिखट खात नसाल तर राजगिऱ्याचा शिरा हा खूप छान मस्त पर्याय आहे. बऱ्याच भागांमध्ये भगर खात नाही तर साबुदाणा व्यतिरिक्त राजगिरा पिठाचा हा शिरा तुम्ही करू शकता. चला रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर आपल्याला सा साजूक तुपावरनं राजगिऱ्याचं पीठ भाजून घ्यायचं आहे. त्याकरता साधारण तीन मोठे चमचे इथे मी साजूक तूप घेतलं आहे. तर एवढं तूप न घेता अगदी कमी प्रमाणात तूप घेतलं ना, एखाद दोन चमचा तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये मी एक कप राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. पिठाऐवजी राजगिऱ्याचं जर लाह्या काढून घेतल्या त्याच्यासुद्धा लापशीप्रमाणे आपल्याला अशाच पद्धतीनं शिरा करता येतो, खूप छान होतो तो सुद्धा. आता तुपावर छान खमंग वेळ देत एक साधारण सात ते आठ मिनिटांसाठी सतत हलवत हा राजगिरा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. जितका चांगला भाजून घ्याल ना तितकाच छान हा खायला बनून तयार होतो, अगदी मस्त लागतो. आता छान बघा मस्त लालसर होईपर्यंत हलकंसं तूप सुटेपर्यंत राजगिरा भाजून घेतलाय. आता या स्टेजला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर जितका राजगिरा असेल त्याच्या डबल आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. तर ज्या कपने मी राजगिऱ्याचं पीठ मोजून घेतलं त्याच कपने मोजून साधारण दोन कप यामध्ये पाणी टाकून घेते. एका साईडला पातेल्यामध्ये मी पाणीसुद्धा गरम करून घेतलं होतं. गरम पाणी टाकताना गॅसची आच कमी करायची आणि कमी आचेवर ठेवून हा छान पाण्याबरोबर मिक्स करून घ्यायचा. आता मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. तर त्याच कपने मोजून साधारण अर्धी वाटी इथे गूळ मी चिरून घेतलाय. तर हे प्रमाण अगदी योग्य आहे. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही पाऊण वाटी गूळ यामध्ये घालू शकता. गुळाऐवजी साखर घातली तरीसुद्धा चालेल. सोबतीला वेलची पूड घातली आणि काही ड्रायफ्रूट्स टाकले, ज्यामध्ये बदाम घेतलेले आहे मी. आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स टाकू शकता. वेलचीमुळे खूप छान खमंग चव येते. चांगला मिक्स करून घ्यायचा आणि तयार झाला आहे अगदी झटपट दहा मिनिटांमध्ये मस्त मऊ लुसलुशीत असा उपवासाचा राजगिरा पिठाचा शिरा. गरमागरमच खायला घ्यायचा. रेसिपी नक्की करून बघा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.